सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शहरात उन्हाचा तडाखा चांगलाच जाणवू लागलाय. अशात उन्हाळी सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी घरोघरी मित्रमंडळींमध्ये प्लॅन ठरू लागले आहेत. उन्हाळी सुट्ट्यांचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी आणि अंगाची लाही लाही करणाऱ्या उष्णतेपासून गारवा मिळवण्यासाठी नाशिककरांकडून काश्मीर, उत्तराखंड, शिमला, मनालीसाठी मोठ्या प्रमाणावर बुकिंग करण्यात आली आहे. यामध्ये पर्यटकांनी थंड हवेच्या ठिकाणांना पसंती दिली आहे. राज्यातील महाबळेश्वर, माथेरानच्या दिशेने नाशिककरांची पावले वळू लागली आहेत. तर देशात काश्मीर, शिमला, मनालीकडे पर्यटकांचा कल वाढलाय. निसर्गाचा आनंद आणि रिव्हर राफ्टिंग, बंजी जम्पिंगसारख्या खेळांचा अनुभव घेण्यासाठी नाशिकमधील हौशी पर्यटकांनी उत्तराखंडची निवड केली आहे. यासह नेपाळ, काठमांडू देखील मोठ्या प्रमाणावर पसंती दिली आहे. लांब पल्ल्याचा प्रवास करायचा म्हटला की नागरिकांची पहिली पसंती रेल्वे प्रवासाला दिली जाते. खिशाला परवडणाऱ्या दरात आरामदायी प्रवासासाठी पर्यटक रेल्वेच्या प्रवासाला पसंती देत आहेत. कमी दिवसात आपली ट्रिप पूर्ण करणारे पर्यटक विमान प्रवासाला प्राधान्य देत आहेत. तर अयोध्येतील रामनवमीनिमित्त रामलल्लाच्या दर्शनाची नागरिकांना उत्सुकता आहे. प्रेक्षणीय पर्यटन स्थळांसह अयोध्येसाठी देखील नागरिकांनी बुकिंग केली आहे. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.